नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मंजिरी विचारत असते की तू कोणाच्या प्रेमात तर पडला नाही ना, खरंच सांग मला. तेव्हा आता इकडे राया मनाशी बडबड करतो की इथे जिच्या प्रेमात पडायचं आहे तिलाच कळत नाही आणि बाकी काय बोलू. तर मंजिरी म्हणते अरे काय पुटपुट करतो आहे. तेव्हा मात्र लगेच अचानक निकीचा फोन येतो. त्यामुळे आता तिला असं वाटतं कुठल्या तरी मुलीचाच फोन आहे म्हणून ती घेते आणि ही का फोन करते आहे तुला असं विचारते. तेव्हा तो म्हणतो माझा नाईलाज आहे ग, अण्णाचे माझ्यावर खूप उपकार आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मला या निकीचं सगळं काम करावं लागेल. तेव्हा ती म्हणते की हो का, उपकाराची भाषा का? मग तिने सांगितलं माझा जीव घे तर तू घेशील का? तर तेव्हा तो ओरडतो तू काही काय बोलते. आणि त्यानंतर मात्र तो तिची माफी मागू लागतो, तिला सॉरी म्हणू लागतो. परंतु आता मंजिरी त्याला थांबवते आणि लोकांचा विचार कर, असं का दुकानात वागतो आहे असं ती म्हणू लागते. तेव्हा तो म्हणतो लोकांचं काय, लोकांकडे काय लक्ष द्यायचं. दुसरीकडे मात्र आता निकी अण्णाला म्हणत असते की काही झालं तरी सुद्धा मला त्या रायाला माझ्यासमोर झुकवायचं आहे. आणि तिथे जय येतो आणि ते म्हणतो की या कामामध्ये फक्त मीच तुझी मदत करू शकतो आणि काही झालं तरी तू माझा प्लॅन ऐक आणि तुला नक्की माझी मदत होईल असं म्हणून आता तो निकीला त्याचा प्लॅन समजावून सांगतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मंजिरीच्या घरासमोर सगळेजण दारू पित असतात. तेवढ्यात मात्र हे काय चाललं आहे असं म्हणून घरातले सगळेजण आरडाओरडा करतात. तेवढ्यात तिथे जय येतो आणि तो म्हणतो की हे मात्र आता मला पाडावे लागेल, कारण माझ्या एरियामध्ये असं गैरकानूनी गोष्टी मला चालणार नाही. कोण आहे या बारचा मालक, त्याला बाहेर बोलवा. आणि तेवढ्यात राया तिथे येतो आणि तो म्हणतो घोरपडे इथे येऊन दादागिरी करायची नाही आणि शहाणपणा करायचा नाही. परंतु रायाही त्याला वॉर्निंग देतो, मी हे पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इकडे राया जयला म्हणतो हिंमत असेल तर माझ्या घराला हात लावून दाखव. आणि त्यामुळे आता दुसरीकडे जय सुद्धा त्याला सांगत असतो माझ्या कामामध्ये अडथळा आणू नको. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.